udgir हे शहर जे आहे तीन राज्याच्या सीमेवरती वसलेलं आहे आणि या ठिकाणी अनेक प्रकारचे जे लोक आहेत ते इथं येत असतात. उदगीरच्या बसस्थानकामध्ये नेहमीच गर्दी असते आणि आता तरी सध्या लोकसभेच्या निवडणुकीचं जे वातावरण आहे ते सर्वत्र आपल्याला बघायला मिळते आणि आपण निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी जे लोक येत आहेत, युवक असतील किंवा जे अन्य लोक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की नेमकं काय त्यांना बदल हवा आहे, नेमकं कोण हवं आहे. उद लातूरचे जे उमेदवार आहेत, एकीकडं काँग्रेस आणि एकीकडं भाजपा, तर नेमकं त्यांना कुठला उमेदवार हवा आहे आणि कसा उमेदवार हवा आहे आपण त्यांना त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मला सांग, कुठून आलाय तू?
बोरगाव खुर्द.
वय काय तुझं?
माझा वीस रनिंग.
मतदान आले?
हां.
मला सांग, आता सात तारखेला मतदान होणार आहे आणि मतदान होतात तर तुला काय वाटते, कोण यायला पाहिजे सत्तेमध्ये असं वाटतं?
सत्तेमध्ये भाजपा यायला पाहिजे.
कशामुळं?
त्याच्यामुळे मोदी सरकार देशाचा विकास करत आहे, त्याच्यामुळं मला तरी भाजप यायला वाटतं.
हम्म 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 म्हणजे भाजपचं सरकार यायला पाहिजे असं तुला वाटतं?
हां, असं वाटतं.
काय नेमकं आता युवक आहेस, तुला काय अपेक्षा आहेत भाजप सरकारकडनं?
शेतकऱ्याला भाव भेटला पाहिजे आणि देशाची प्रगती झाली पाहिजे, देश हा विश्वगुरू झाला पाहिजे, ही अपेक्षा आहे मोदी सरकारकडून.
हम्म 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 आजोबा काय सांगता, कुठून आलात?
वाघदरे.
वाघदरीहून आलात. तुमचं वय काय आहे आता सध्या?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर आहे. मला सांगा, सात तारखेला मतदान होणार आहे आणि माहीत तर आहे ना, काय वाटते तुम्हाला, कुणाचं सरकार आलं पाहिजे असं वाटतंय?
आम्हाला काँग्रेसचं सरकार आलं पाहिजे वाटतं.
काँग्रेसचं सरकार आलं पाहिजे. आता काँग्रेसचं सरकार आलं पाहिजे, नेमकं काय अपेक्षित आहे तुम्हाला, काय बदल झाला पाहिजे असं वाटतंय?
आम्हाला काय बदल पाहिजे झाला वाटतं म्हणजे ना, आम्हाला आरक्षणच नाही, आम्हाला महाराष्ट्राला काही कुठं जागाच नाही, आम्हाला ते पाहिजे आहे.
हां हां हम्म हम्म ओके. कुठून आलात?
मी हंदीगीर, कर्नाटक.
कर्नाटकच्या आहात का?
हां,
काय वाटतंय तिकडे कर्नाटकमध्ये काय चालू आहे?
आमच्याकडे काँग्रेस.
काँग्रेस चालू आहे. या ठिकाणी दुसरे एक जण आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार. काय आजोबा कुठून आलात?
हां, ह्याच्या ना धडकणार.
कुठून आलात? कुठं चाललात? धडकणार चाललात.
हां
मला सांगा, सात तारखेला मतदान होणार आहे, काय वाटतंय कुणाचं सरकार आलं पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
हां, आता का म मोदीला मारणार.
मोदीला करणार का?
हां,
बरं. काय अपेक्षित आहे मोदीकडून, बदल काय अपेक्षित आहे मोदीला? तुम्ही निवडून जर दिलात आता तर काय वाटते मोदींना काय करावं वाटतंय?
काय काय करणार तर बघा काय वाटतं.
तरी पण तुम्हाला काय वाटतंय, काय झालं पाहिजे तुमच्या गावासाठी, ला जिल्ह्यासाठी, तालुक्यासाठी असं?
सांगा तरी.
हा, आता कळत मारत हात.
वय काय तुमचं?
साठ.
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 आई कुठे बी नाही बाबा.
मतदान आहे माहित आहे का तुम्हाला?
मला ठाव नाही माय.
माहित.
आम्ही तिकडे मुक्रामाच्या.
मुकराम बादशाह. कुठून आलात?
देवनिवन.
देवणी आलात. काय वाटतंय, अं, सात तारखेला मतदान आहे, माहित आहे का तुम्हाला?
हो, आहे की.
काय वाटतंय, कोण कोणाचं सरकार यायला पाहिजे वाटतं?
कोणाचं येईल बाबा, आता काही सांगता येते त्याचं.
तरी पण तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या मनातलं सरकार कोण आहे?
बी जे पी येईल, काँग्रेस येईल.
तरी पण तुम तुमच्या मनातलं सरकार?
काँग्रेस येईल.
काँग्रेस येईल. का को- तुम्ही कुठून आलात?
आम्ही तिथूनच आलो आई बाबा.
आजी, कुठून आलात?
आम्ही इथंच उदगीरलाच राहतो.
उदगीरलाच राहता.
हा.
आता सात तारखेला मतदान होणार आहे, माहित आहे का तुम्हाला?
माहित आहे.
अं, सरकार कोणाचं यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आता कोणतं आलं ते.
भाजपचं सरकार वाटतंय का?
बी आलं तर चांगलंच आहे.
हा.
हा, त्याचं काय.
का काँग्रेस?
कोणतं बी आलं तर चांगलं.
तुम्ही तुमचा तुमचं मतदान
तर माझं काय, कुणाला क- भाजपलाच करते, कुणाला काय करता. हा.
अं, काका मला सांगा, अं, आता सात तारखेला मतदान होणार आहे, अं, अंतिम टप्प्यामधला आहे आता आपला लातूर आणि आपला अं, जो मतदारसंघ आहे तो राखीव आहे, म्हणजे अनुसूचित जातीमधला उमेदवार थांबलेला आहे. अं, काँग्रेसचे अं, जे डॉक्टर शिवाजी काळगे आहेत आणि भाजपचे सुधाकर शृंगारे आहेत. तुमचं वय काय आता सध्या?
आता हे आहे अडुसष्ट आहे.
अडुसष्ट आहे. तर मला सांगा, अं, यापूर्वी कोणाला मतदान म- कोणाला मतदान केलं होतं यापूर्वी?
तर पहिलं केलं होतं.
हां, हां. आता काय वाटतं?
पण आता आम्ही वंचितला करणार आहोत.
वंचितला करणार.
हां.
बरं. नाव तुमचं?
शिवाजी बेळसंगीकर.
तर दुसरे एक आजोबा आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडनं जाणून. आजोबा, नाव काय तुमचं?
माझं नाव गंगाराम आहे.
कुठून कुठून आलात?
उद गुत्तीहून आलो.
गुत्तीहून आलात. अ, काय वाटते, सरकार कुणाचं व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आता सरकार कुणाचं होय होतंय कुणाचं, आम्ही म्हणल्यानं सरकार होईल का?
तसं नाही, तुम्ही मतदान तुम्ही जे मतदान करणार आहात ना, तुमच्या मतदानावरच ठरणार आहे ना सरकार कुणाचं येईल किंवा काय नाही.
मतदान
तुमच्या मनातलं सरकार काय कुणाचं आलं पाहिजे असं वाटतं?
वंचितला करा म्हणतो.
वंचितला, म्हणजे वंचितचं सरकार आलं पाहिजे असं वाटतं काकू कुठून आला?
हा.
कुठून आला?
आम्ही आम्ही उद ह्याच्याहून आला.
हम्म? कुठून?
हं, काय त्या बसपूर पाठवून आला.
अ, सात तारखेला मतदान होणार आहे, माहिती आहे का तुम्हाला?
हा, माहीत आहे की.
अ, काय वाटते, सरकार कुणाचं यायला पाहिजे वाटतं?
सरकार कोण काही ना आम्हाला का करायचं ते?
हम्म. तरी पण तुम्हाला काय वाटतं, देशामध्ये सरकार कुणाचं आलं पाहिजे वाटतं?
आता सरकार आता पहिलं आम्ही काँग्रेसचेच आहो.
काँग्रेसचं यायला पाहिजे का भाजप? हां. आता कोणाचं व्हायला पाहिजे सरकार?
आता कोणाला म्हणलं त्याला टाकतो आम्ही, आम्हाला तर काय माहीत आहे.
हम्म, हम्म.
हा?
तुम्हाला म्हणजे तुमचा निर्णय म्हणतोय, म्हणजे लोक म्हणले म्हणून.
आम्हाला तेवढं माहीत नाही बघा, कोणाला म्हणलं त्याला टाकतो आम्ही.
आजी, अं, मला सांगा कुठून आला?
मी इथं उदगीरचंच आहे. आम्हाला बी जे पीच आवडतं.
हां.
मोदी आवडते. मोदी आतापासून न काय ना खायला दिला का नाही.
हम्म, हम्म.
राजकारणात जे गेले लोक इथून तिथे जातात, लोकाला समाधान केलं का नाही त्यांना?
हम्म. हम्म, हम्म.
मग
काय ब म्हणजे आता मला सांगा, अं, तुम्ही अं, उदगीरचेच आहात, आता सात तारखेला मतदान होणार आहे, नेमकं काय बदल झाला पाहिजे अजून येणाऱ्या काळात?
हां हां उदगीरचं बदल सांगू का, काही राजकारणात भ्रष्टाचार खूप होलेले, कार्य मधलेच लोक करणारे, ते सगळं निवारण करून काही लोकांचा प्रश्न आहे ते सोडत जा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
काही लोक अडाणी लोकांना कळत नसते, चांगलं लोक ब खाऊ लागलो, काही लोकाला तसंच बसलं निवांत, काही लोकांचं चर्चा चालू आहे.
हम्म, हम्म. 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 हम्म.
आता याच्यामध्ये का राशनमध्ये गेलं, काही लोकांना राशन देणं गेलं, थोडं देते आणि थोडं सोडते, काही लोकांना भ्रष्टाचार, असं लोकाला तुमच्यासारखं कार्यकर्ते येऊन निवारण करा त्यांना.
हम्म. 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 अ, तर अ, अजून काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्याकडनं हे जाणून घेणार आहोत अ, काय आहे काय नाही. अ, काका अ, कुठले हो?
नाही लांब. आम्ही भालकी.
बालकीच्या. काय म्हणते कर्नाटकाचा मूड?
कर्नाटकमध्ये बी काय B J P.
B J पीचा आहे. अ, म्हणजे अ, भालकी तालुक्याचे आहात का तुम्ही?
होमनाथ तालुका येते.
हां हां.
भालकीच्या पुढच्या.
कोण थांबले उमेदवार, कोण आहेत तिकडे?
आमच्या इकडे हे नाही आहेत की खुबा
हां हां.
आणि इकडं सागर खंड्रे.
हां हां. काय वाटते तुम्हाला सरकार अ, जे नवीन येन
सरकार काय नाही हो, बी जे पी आला तर काय तर देश वाचतं, नाही तर नाही.
हम्म, हम्म, हम्म. अ, काय अ, मला सांगा, अ, सात तारखेला मतदान होणार आहे, अ, कुठलं सरकार यायला पाहिजे वाटतं?
ओके. B J P B J पीशिवाय दुसरं सरकार कोणतंच नाही.
B J हम्म, हम्म.
बी जे पी आहे तर सगळं सुरक्षित आहे, नाही तर
अ, हं. काय अपेक्षित आहे आता समजा अ, भाजपचं सरकार बनलं तर काय तुम्हाला अपेक्षित आहे त्यांच्याकडनं?
सगळ्या महिलांना अर्ध तिकीट केलेलं आहे. आणि राशन राशन नवीन काय आणखी उद्योजक लोकांना नोकऱ्या लागणार आहेत, लोकांचे सगळे पोट भरून होणार आहे आणि सगळ्या विद्यार्थ्यांना ह्यांना सगळ्याला नोकऱ्या लागून त्यांना शिक्षण पुढे जाऊ देणार आहे.
हां, आता नवीन काय नवीन काय अपेक्षित आहे? हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मोदी सरकार आहे तर तोपर्यंत हे सगळं शिक्षण आणि हे सगळं दुनिया आहे, तो त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही.
हम्म.
हे आहे तर सगळं आहे, नाही तर दुसरं काही बी नाही.
हम्म.
एवढं लक्षात आहे.
काय आहे? कुठून आलात? कुठून आलात?
चाकूर.
चाकूर. काय वाटतंय कोणाचं सरकार व्हायला पाहिजे वाटतंय?
काँग्रेस सरकार.
काँग्रेसचं. बोल बोल. अ, काय सांगाल, कुठून आला?
मी खास माझं गाव चिखली, तालुका औराद, जिल्हा बिदर.
हा हा. हा.
तर मला असं वाटतं की मोदी यावा असं वाटतंय.
हा. काय कोण आहेत तिकडे उमेदवार कर्नाटकामध्ये?
उमेदवार आपले त्यांचं नाव काहीतरी आहे, मला लक्षात नाही.
हां हां.
तर बी जे पी आल्यानं बस आहे, एवढंच मला शुभेच्छा आहे.
हां हां. ओके.
हो.
कुठून आला?
समजा ना.
सुमठाणा.
हां,
अ, अ, सात तारखेला मतदान होणार आहे, माहिती आहे का तुम्हाला? मला सांगा कुठलं सरकार यायला पाहिजे वाटतं?
ते काम आहे आपल्याला,
मतदान करतो का नाही?
ते आम्हाला कळणार.
कळणार.